Shri शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार, Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओजना लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा. बेल आयकॉनवरील बटन दाबल्याने येणाऱ्या नवीन व्हिडिओंविषयी माहिती आपल्याला मिळेल आणि आधीचे व्हिडिओही आपल्याला पाहता येतील आणि आपले ज्ञानवर्धन होईल. राशीच्या मालिकेमध्ये जे आपण मासिक Rashibhavishya बघत आहोत त्याच्या मालिकेमध्ये आपण मागील भागामध्ये मेष राशीविषयी माहिती घेतली की कुंडलीच्या प्रथम स्थानामध्ये एक आकडा असेल तर ज्यांचे लग्न मेष आहे त्यांना काय फलप्राप्ती होईल अशी माहिती घेतली. आता ज्या माणसांच्या ज्या लोकांच्या पत्रिकेमध्ये कुंडलीच्या प्रथम स्थानामध्ये दोन हा आकडा असेल, दोन, तर त्यांना काय फळाची प्राप्ती होणार आहे, काय फळं मिळणार आहेत त्याची माहिती घेऊया. दोन आकडा असेल तर दोन ही राशी वृषभ आहे. कुंडलीच्या प्रथम स्थानात दोन आकडा असेल तर वृषभ लग्नाच्या जातकांच्या पत्रिकेमध्ये धर्मकर्माधिपती योग झालेला आहे, कारण शनी नवमेश आहे आणि तो दशम स्थानामध्ये आहे. जर शनीचीच महादशा असेल तर वृषभ लग्नाच्या जातकांना पद, सरकारी पद तसेच नोकरीमध्ये बढती, नोकरीमध्ये विदेशागमनाच्या संधी, राजकीय क्षेत्रात असतील तर राजकारणामध्ये उत्तम संधी, उत्तम पदाची प्राप्ती आणि मानसन्मान प्राप्त होईल. ज्यांचे वृषभ लग्न आहे अशा लोकांना धर्मकर्माधिपती योग झालेला असल्यामुळे पुढील वर्षी मार्चपर्यंत जोवर शनी महाराज बदलणार नाही तोपर्यंत हा योग आहे. या काळामध्ये नवीन नवीन व्यवसायाच्या संधी होतील आणि पदोन्नती होईल. तसेच दिनांक एक मे नंतर तुमच्याच लग्न राशीमध्ये गुरु भ्रमण होणार आहे आणि आत्ता गुरु व्ययात आहे, म्हणजे वृषभ लग्नाच्या जातकांचे विवाह हे दोन मे नंतर ठरण्याची शक्यता दाट आहे, कारण गुरु लग्नी येणार आहे आणि गुरु त्या ठिकाणी एकादश स्थानाचा अधिपती आहे, तसेच तो अष्टमेश होऊन लग्नी येणार आहे. तर त्या काळामध्ये अचानक धनलाभही होईल आणि मनोकामना परिपूर्ण होताना दिसतील. तसेच गुरुची दृष्टी शुभदृष्टी पंचमावर येणार आहे, म्हणजे पुढील वर्षामध्ये त्यांना संतती प्राप्तीचे योगही एक मे नंतर आहेत. वृषभ राशीच्या जातकांना ज्यांचं लग्न वृषभ आहे त्यांना या महिन्यामध्ये व्ययस्थानामध्ये चतुर्थेश व्ययस्थानात जातो आहे, तर अशा वेळेला घरापासून लांब विदेशात जाऊन भाग्योदयाची संधी प्राप्त होईल आणि तेथेही त्यांचा निवेश होऊन त्याच्यातून म्हणजे त्या विदेशातून जाण्यातून त्यांना आर्थिक म्हणजे धनाचीही प्राप्ती होईल. तसेच जातकांचा लग्नेश, वृषभ राशीचा लग्नेश स्वयं शुक्र इच्छापूर्ती स्थानामध्ये एक महिना आहे उच्च होऊन वृषभेमध्ये. या काळामध्ये वृषभ लग्नाच्या जातकांच्या सर्व इच्छित कामना परिपूर्ण होतील. तो प्रेमविवाह असेल अथवा त्या ठिकाणी धनाची प्राप्ती असेल अथवा नवीन व्यवसायाची सुरुवात असेल अथवा जुना एखादा व्यापार असेल ज्याच्यामध्ये तुमचं एखादं डिलिंग होणं दीर्घकाळापासून पेंडिंग असेल तर ते पेंडिंग डिलिंग पूर्ण होईल आणि त्याच्यातून तुम्हाला मोठा धनसंचय अथवा धनलाभ होण्याची शक्यता दाट आहे. त्यानंतर पंधरा मे नंतर रवी हा तुमच्या लग्नी येईल, त्यावेळेलाही परत एकदा चतुर्थेश लग्न असल्यामुळे पदाची प्राप्ती होईल आणि जे लोक राजकीय क्षेत्रात आहेत त्यांना राजकीय क्षेत्रामध्ये चमक मिळेल आणि ते लाईमलाईट म्हणजे फेममध्ये येताना दिसतील. वृषभ राशीच्या वृषभ लग्नाच्या जातकांसाठी येणारा काळ हा अतिशय अनुकूल आणि उत्तम आहे. ज्या वृषभ लग्नाच्या जातकांचे विवाह ठरत नसतील, षष्ठेश अष्टमेश अथवा द्वादशेशाची महादशा असल्यामुळे विवाह जर ठरत नसतील तर अशा लोकांनी शुक्र ग्रहाचा जप करावा, कारण शुक्र एकादश स्थानामध्ये उच्चच आहे. म्हणजे येत्या महिन्यामध्ये त्यांनी संपूर्ण महिनाभर शुक्र ग्रहाचा द्राम द्रीम द्रौम सहा शुक्राय नमः या मंत्राचा जप करावा आणि शुक्र ग्रहाचे दान द्यावे, म्हणजेच तांदूळ तसेच सुवासिनीला अलंकार अथवा सुवासिनीला वस्त्र देणे हे सर्व शुक्रवारी शुक्राच्या होऱ्यात सकाळी सात ते आठ मध्ये करावे, जेणेकरून विवाहासंदर्भात येणाऱ्या अडचणी दूर होतील अथवा प्रेमसंबंधांमध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतील आणि शुक्र ग्रहाची पूर्ण अनुकूलता प्राप्त होईल. श्री शिवाय नमस्तुभ्यम.